आई डे केअर संस्थेच्या बौद्धिक अक्षम दिव्यांग मुलांच्या महाराष्ट्रातील पहिल्या दहीहंडीचं आयोजन रामेश्वर कन्स्ट्रक्शनचे श्री राजू पिचिका यांनी करून एक अनोखा उपक्रम राबवला. या दहीहंडी उत्सवामध्ये 69 दिव्यांग मुलांनी सहभाग घेत हंडी फोडण्याचा आनंद लुटला. आज संपूर्ण देशभरामध्ये दहीहंडीचा उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जात आहे, पण बौद्धिक अक्षम दिव्यांग मुलांना हा आनंद घेता येत नव्हता. मात्र पेणमधील आई डे केअर संस्थेच्या बौद्धिक अक्षम दिव्यांग मुलांच्या महाराष्ट्रातील पहिल्या दहीहंडीचं आयोजन रामेश्वर कन्स्ट्रक्शनचे राजू पिचिका यांनी करून एक अनोखा उपक्रम राबवला. या दहीहंडी उत्सवामध्ये 69 दिव्यांग मुलांनी सहभाग घेत दहीहंडी फोडण्याचा आनंद लुटला. ही विशेष मुलं पाण्याच्या फवाऱ्यात व आनंदात चिंब भिजली होती. यावेळी निरागस मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहण्यासारखा होता. या विशेष मुलांना वेगवेगळ्या कार्यक्रमातून उभारी देण्याचं काम आई डे केअर संस्था करत असून गेल्या 14 वर्षापासून रामेश्वर कन्स्ट्रक्शनचे सर्वेसर्वा राजू पिचिका यांनी आमच्या मुलांना दहीहंडी फोडण्याचा मान दिल्यानं खूप आनंद आणि अभिमान वाटत असल्याचं स्वाती मोहिते यांनी व्यक्त केलंय. या अनोखा कार्यक्रमानंतर सर्व दिव्यांग मुलांना पेण पोलीस उपविभागीय अधिकारी जालिंदर नालकुल, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, उद्योजक राजू पिचिका, लक्ष्मी पिचिका, प्रकाश झावरे, रोहित पिचिका, लाहिरी पिचिका, संदीप शृंगारे, राजू पडवळ, नेहा झावरे, दीपा शृंगारे, शंकरकुमार पडवळ, सरोजा पडवळ आदी मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू देण्यात आली.
राजू पिचिका सरांनी आई डे केअर संस्थेतील दिव्यांग मुलांसाठी 14 वर्षापासून ही महाराष्ट्रातील पहिली दहीहंडी उभारली आहे आणि याच्यामध्ये सतत सातत्य ठेवल्यामुळे आमच्या मुलांना इतका आनंद होतो आणि दरवेळी मुलं या सणाची वाट बघत असतात आणि सतत विचारत असतात की आपल्याला राजू पिचिका सरांकडे कधी जायचं आहे दहीहंडी फोडायला. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद इतका द्विगुणित होतो की आम्हाला पण त्याची आशा लागून राहते की आम्ही सर्व विशेष शिक्षक कधी एकदा मुलांना घेऊन दहीहंडी फोडतोय.